नमस्कार, aakashamarathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पावसाने झोडपलं, आता घोंगावतंय चक्रीवादळाचं संकट. गुजरातवर निसर्गाचा ट्रिपल अटॅक. देशाच्या अर्थव्यवस्थेला जबरदस्त झटका. जीडीपी मध्ये मोठी घसरण, सहा पॉईंट सात टक्क्यांवर आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला की पाडला, प्रकाश आंबेडकर यांचा संशय. वीज ग्राहकांसाठी आनंदाची बातमी, कनेक्शन तोडलेल्या अडतीस लाख ग्राहकांना अभय, बिले होणार माफ. शिक्षण अधिकाऱ्यांच्या निलंबन याचिकेवर सहा सप्टेंबरपर्यंत उत्तर द्या, बदलापूर प्रकरणी न्यायालयाचे सरकारला निर्देश. पीओपीची गणेश मूर्ती सार्वजनिक मंडपात नको, सर्व महापालिकांना आदेश द्या, हायकोर्ट. राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या हालचाली, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. अजित पवारांच्या आमदाराची विधानसभा निवडणुकीतून माघार, शरद पवारांशी गाठीभेटीनंतर मोठा निर्णय. विश्वास शब्दावरच राहिला नाही, विश्वास लोकसभा निकालानंतर काटेवाडीत सुनेत्रा पवारांनी व्यक्त केली खंत. विधान परिषदेच्या बारा जागांसाठी महायुतीचा सहा तीन तीनचा फॉर्म्युला, भाजपाकडून या नेत्यांची नावे चर्चेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamarathi या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.